नमस्कार बालमित्रांनो, Knowledge first वर तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त एक जबरदस्त भाषण. दिवस हा सोन्याचा, तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा. दिवस हा आपल्या न्यायाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील आदरणीय मान्यवर, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या बालमित्रांनो, आज सव्वीस जानेवारी म्हणजेच आपला प्रजासत्ताक दिन. आपल्या सर्वांच्या या आवडत्या राष्ट्रीय सणानिमित्त मी आपणास काही चार शब्द सांगणार आहे. ते आपण शांतपणे ऐकून घ्यावेत अशी मी नम्र विनंती करते. सन एकोणीसशे पन्नास पासून दरवर्षी या दिवशी आपण सारे हा दिवस संपूर्ण देशभर प्रजासत्ताक दिन किंवा गणराज्य दिन म्हणून साजरा करतो. भारत हे एक लोकशाही राष्ट्र आहे, म्हणजेच लोकांनी लोकांच्यासाठी लोकांच्याकडून चालवलेले राज्य आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाले आणि आपण ब्रिटिश राजवटीच्या गुलामी जोखंडातून मुक्त झालो. स्वातंत्र्य, समता व न्याय देणारी, शिवाय माणसाला माणुसकीने जगण्यास हक्क देणारी राजवट सुरू झाली. या सर्वांचा पाया होता भारताची राज्यघटना. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला नवा आकार, नवी दिशा देणाऱ्या घटनेची निर्मिती करणे हे देशासमोर मोठे आव्हान होते. शेवटी ही जबाबदारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर सोपवण्यात आली आणि त्यांनी ती पेलली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस परिश्रम घेऊन देशाचे समृद्ध संविधान तयार करण्यात आले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाचे संविधान अंमलात आले. म्हणून हा दिवस आपण दरवर्षी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आज देशभरात जे उत्साहाचे वातावरण आहे ते कुणामुळे, तर आपल्या वीर स्वातंत्र्य सैनिकांमुळे. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. शेवटी मी एवढंच म्हणेन, थोर आमची भारत माता, आम्ही तिचे संतान, प्रिय आम्हाला आमचा भारत देश महान. बोला भारत माता की जय. वंदे मातरम.